Hello guys, Sudarshani चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला या लवकर ऑनलाईन आली आहे मी आज. थोडासा किती वाजलेत? 6 वाजलेले आहेत. तरी या सर्वांनी लाईव्ह, थोडासा वेळ आहे. स्वयंपाक पण करायचा आहे. गुडिया वेकअप, ए गुडिया wake up. Wake up बाबू, सोना वेकअप. चला उठा गुडिया, उठ रे बाबू, फ्रेंड आलेत बघ खेळायला. आज काय बनवू भाजी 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 काय बनवू, भाजी काय बनवू याचं मला टेन्शन आलंय आता. काय बोर होत, कशाची भाजी बनवू आता? टमाट्याची चटणी रात्रीच बनवली होती. या फ्रेंड्स लाईव्ह लवकर लवकर, काम पण आहे मला थोडं, स्वयंपाक बनवायचा आहे. उद्या कन्फर्म करायला लागेल कॉल्स सगळे, काम चालू करायला लागेल उद्यापासून. Hello, hi, good evening. Hello, hi, good evening.
पुणे, महाराष्ट्रीयन. मराठी बोलते मी. Hello, good evening. सगळ्यांना गुड इव्हनिंग. चहा वगैरे झाला सर्वांचा? हाय, आप कहाँ से हो? आप कहाँ से हो? Hi, good evening, good evening guys, good evening friends. चहा पाणी झालं सर्वांचं? अच्छा. ठीक आहे, ठीक आहे. घर पुण्यातच आहे. मी प्रॉपर सोलापूरची, मोहोळ, मोहोळ. अच्छा. Hello, hello. Sudarshan. नाम सुदर्शन. आज का? आज बीन्सची भाजी बनवणार आहे. रेसिपी मी टाकेल. बीन्सची कशी बनवतात. चिकनची मी टाकली होती. आज बीन्सची टाकेल रेसिपी. नॉर्मल आपली टेस्टी होते पण साधाच आपला. हा, सोलापूरला ना येतो येतो. येतच राहतय. हो हो हो, घालते, ते पण घालते मी. ड्रेस मला तो घालते ना मी. हो.
छोटे व्हिडिओ म्हणजे? Shorts व्हिडिओ बनवते मी. Shorts व्हिडिओ पण बनवते. लॉंग व्हिडिओ पण असतात. पण मी बाहेर जास्त जात नाही. बाहेरचं व्ह्यूज तुम्हाला नाही दाखवू शकत. जेव्हा मी जाईल ना त्या दिवशी दाखवेल पुण्याचं लोकेशन. तुळशीबाग, पिंपरी चिंचवड. Shorts व्हिडिओ म्हणतात त्याला. Thank you Yadav sir, thank you. हो. हो, करते करते. स्वयंपाकाचे पण व्हिडिओ करते कधी कधी. चिकनचे टाकल्यात, सँडविचचे टाकल्यात, बिर्याणीचे टाकले होते. पण आता बिर्याणी बनवेल तेव्हा मी टाकेल. बिर्याणी मी खूप भारी बनवते. भारी म्हणजे टेस्टी बनवते मी. बिर्याणीचे एकदा व्हिडिओ टाकेल, रेसिपी. ठेचा मी खूप भारी बनवते. ठेचा भाकर मला खूप आवडतं. स्वयंपाकाचे व्हिडिओ पण असतात माझे कधी. टाकते मी. एकदा ठेचाचा व्हिडिओ पण टाकेल. ठेचा भाकर कोणाकोणाला आवडते? मला ठेचा भाकर खूप आवडते. त्यामुळे मी सारखं ठेचा, टोमॅटो चटणी, टोमॅटो चटणी पण त्याची पण रेसिपी मी टाकेल. एकदा बघा किती भारी होते टोमॅटोची चटणी आणि भाकरी. मस्त आहेत आमच्या घरचे सगळे. मोठी फॅमिली आमची खूप. तुमच्या घरचे कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना? Thank you, धन्यवाद. सगळे लाईव्ह आल्याबद्दल आभार आहे तुमचे मनापासून. <coughs> Thank you. Chicken बिर्याणीची रेसिपी मी यूट्यूबला शेअर करेल एक व्हिडिओ. आता नाही, थोड्या दिवसांनी, कारण की चिकन बिर्याणीचं मटेरियल आणायला खूप, मॅग्नेट करायला एक दिवस. माझ्या नावाचा अर्थ सुदर्शन चक्र. सुदर्शन चक्र. एवढं मोठं नाव आहे तर काय सांगू.
हम्म. हो हो हो. हो, तो खूप व्हायरल झाला होता व्हिडिओ. हा, 14 14K आहेत. लाईक पण चांगले आहेत बरेच. आहे मे बी. मला एवढं काही माहीत नाही. मी कधी एवढं लक्ष नाही दिलं. बरेच जणांचे नाव. ढगाला लागली कळ, हा हे फेवरेट आहे माझं सॉन्ग. आता पण तेच टाकलंय. किती भाषा म्हणजे मराठी, हिंदी, र ची भाषा मी बोलू शकते. तुरफला कारफाई करफरता आरफामी गरफरी आरफा आहे. तुरफमी कोरफुटे आरफा आहात. मिरफिनी हेरफी बार भाषा बोर पलते. तुरथुमी कारपाय कुरकुटे कर चल. र फ ची भाषा येते मला, र फ ची. तुरफुनी जेर ठेवलंय का? मिरफिने नारफाय नाय. तीन भाषा येतात मला. तुरफुनी कोरफुते बारफाशा बोर बोलता. मला तीन लँग्वेज येते, तीन. र फ ची पण भाषा येते. र फ ची पण भाषा. Which languages use? But where are you from? But where are you from? तुमचे प्रश्न खूप आहेत. दोनच भाषा म्हणजे दोनच नाही, हिंदी पण बोलते, मराठी बोलते. खरं तर मी मराठीच आहे. पण काही काही हिंदी कमेंट्स असतात, त्यांना मराठी जमत नाही जमत माहीत नाही. Great, great. मला फक्त र ची भाषा येते, र फ ची भाषा जी कोणालाच येत नाही. कोणालाच नाही येत र फ ची भाषा. र फ ची भाषा कोणाला माहिती सुद्धा नाहीये. असेल, पण आत्ता तरी याच्यामध्ये या इयरमध्ये नाही माहिती कोणाला.
This line meaning is so wonderful. Okay. Okay, okay. अच्छा, बंगाली नाही येत मला एवढी. एवढी म्हणजे येतच नाही. नाही. चला, मी थोड्या वेळाने येते ऑनलाईन. आता थोडंसं काम, स्वयंपाक करायचं. बाय.